शहरी आरोग्य केंद्र महेंद्र कॉलनी व महिला आरोग्य समितीच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिवसाला आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी योगासने करून कार्यक्रमाला विशेष उपस्थिती दर्शवली. संपूर्ण जगात एकवीस जून हा योग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. अमरावती शहरातील कर्तव्य सेलिब्रेशन लॉन येथे शेकडो लोकांनी योग कार्यक्रमात येऊन प्रशिक्षक यास्मिन निखत व प्रियंका गोवारे यांनी सकाळी सहा ते सात या वेळेत सर्वांना योग शिकवला. या योग वेळेत मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांनी कार्यक्रमात उपस्थिती दर्शवून योग केला व सर्वांनी वेळेतून वेळ काढून कमीत कमी एक तास स्वतःच्या शरीराला द्यावा, जेणेकरून शरीराला औषधाची गरज पडणार नाही, शरीर तंदुरुस्त राहील असं मार्गदर्शन त्यांनी यावेळी केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक यांनी सुद्धा योग करून योगाचं महत्त्व सांगितलं. तसेच कार्यक्रमाला आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे मनपा यांनी योग केल्याने होणारे फायदे सांगून नवनियुक्त आयुक्त यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप पाटबागे, डॉक्टर मनोज मुंदडा, वैद्यकीय अधिकारी मंजुषा महल्ले, स्वाती जावरे, प्रवीण आठवले, निलिमा बूथ, डॉक्टर फिरोज खान, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका यांनी उपस्थित राहून योग करून सर्व शहरी आरोग्य केंद्रांच्या वतीने संपूर्ण शहरात जनजागृती करून योग करण्याचे जनतेला जाहीर आवाहन केले.